नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
राज्य शासनाकडून पंचायतराज समिती व धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीत चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांचा समावेश केला असून याचा लाभ मतदारसंघातील लोकांना होणार आहे. पंचायतराज समिती प्रमुख आमदार संतोष दानवे यांच्यासह आमदार सुरेश धस, गोपीचंद पडळकर, दीपक केसरकर यांच्यासह 20 जणांच्या समितीत आमदार पाटील यांचा समावेश आहे. तसेच आमदार पाटील यांचे आरोग्यविषयक कामही उत्कृष्ट असून याची दखल राज्य शासनाने घेऊन धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीतही विधी व न्याय राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या नेतृत्वाखालील समितीत आमदार पाटील यांच्या नावाला पसंती दिली आहे. त्यांच्यासोबत आमदार नमिता मुंदडा, राहुल आवाडे, मिहीर कोटेचा, प्रकाश सुर्वे यांच्यासह निवडक लोकप्रतिनिधींचा समावेश आहे. राज्य शासनाच्या वरिष्ठ समितीवर आमदार पाटील यांची वर्णी लागल्यानं याचा मतदारसंघातील जनतेला फायदा होणार आहे.